नमस्कार मंडळी, आज तुम्हाला सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या एका मित्राची गोष्ट सांगते. गणपतराव त्यांचं नाव.
हम्म.
बिचाऱ्यांची वडिलोपार्जित जमीन, पण सातबारावर नाव काही लागेना. प्रकरण गेलं कोर्टात आणि मग काय विचारता.
अच्छा.
सुरू झाली तारीख पे तारीख. वर्ष गेली ओ. गणपतराव पार खचून गेले होते. त्यांना वाटलं आता काही खरं नाही आपलं.
हम्म होतं असं अनेकदा.
पण म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. त्यांनी कुठून तरी आमच्या महसूलशाही चॅनलवरचा जमिनीच्या हक्कांबाबतचा एक व्हिडिओ पाहिला.
बरं.
थोडं धाडस करून आमच्या तज्ज्ञांशी संपर्क साधला. आमच्या टीमने त्यांना सगळी कायदेशीर माहिती दिली, कागदपत्र नीट करायला मदत केली आणि हं, कायदेशीर लढाईसाठी योग्य दिशा दिली.
छान.
आता कुठे त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू दिसतोय, कारण केसमध्ये चांगली प्रगती झालीय. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की योग्य वेळी योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळालं तर अवघड वाटणारी लढाईसुद्धा जिंकता येते.
अगदी बरोबर.
महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि आज आपल्या या लढाईत मार्गदर्शन करण्यासाठी सोबत आहेत कायदेतज्ज्ञ. अहो, महसूल, दिवाणी आणि फौजदारी कायद्यांचा तब्बल वीस वर्षांहून अधिक काळचा अनुभव आहे त्यांना.
हो हो.
हजारो शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना त्यांच्या हक्कांसाठी लढायला मदत केली आहे आणि त्यांच्या या मोलाच्या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय कायदेतज्ज्ञ पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं आहे. स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद. सर्वांना माझा नमस्कार.
तर मग सुरुवातच करूया त्या आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या आणि नकोशा झालेल्या म्हणीपासून, तारीख पे तारीख. कोर्ट कचेऱ्या म्हटलं की हे ठरलेलंच.
हां.
पण आता ऐकिवात येते की या दिरंगाईला कुठेतरी चाप बसणार आहे.
हं.
खरं आहे का हे?
अगदी खरं आहे आणि ही खूप म्हणजे खूप दिलासादायक बातमी आहे आपल्या सगळ्यांसाठी.
अच्छा.
बघा, कोर्टात जेव्हा एखाद्या केसला उशीर होतो तेव्हा काय होतं? एका अर्थी तो न्याय नाकारल्यासारखंच आहे.
बरोबर.
Justice delayed is justice denied असं म्हणतात ते उगीच नाही. लोकांचा मग व्यवस्थेवरचा विश्वास उडतो.
हो ना.
कधीकधी तर लोक निराश होऊन कायदा हातात घेण्याचा धोकादायक विचार करू लागतात. आपल्या गावात पण आपण पाहतो, जमिनीचे वाद किंवा इतर भांडणं वेळेवर मिटली नाहीत की परिस्थिती कशी चिघळते.
खरंय.
त्यामुळे न्याय वेळेवर मिळणं हे खूप गरजेचं आहे, आहे की नाही?
अगदी अगदी बरोबर.
याच पार्श्वभूमीवरनं आपल्या सर्वोच्च न्यायालयाने, म्हणजे देशातल्या सगळ्यात मोठ्या कोर्टाने, एक जबरदस्त आणि महत्त्वाचा निर्णय दिला आहे.
हो का?
हो, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांचं खंडपीठ होतं.
त्यांनी पिलापहान विरुद्ध झारखंड राज्य नावाच्या एका खटल्यात हा निर्णय दिलाय, म्हणजे Criminal Appeal one sixty nine of two thousand twenty five.
पिला पहान विरुद्ध झारखंड राज्य.
बर, गंमत बघा, या केसमध्ये काय झालं होतं, काही लोक खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात होते.
अरे देवा.
कुणी सोळा वर्ष तर कुणी अकरा ते चौदा वर्ष तुरुंगात काढली होती. त्यांनी आपल्या शिक्षेविरोधात वरच्या कोर्टात म्हणजे हायकोर्टात अपील केलं होतं.
हं.
हायकोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, सुनावणी पूर्ण झाली, पण निकालच दिला नाही. निकाल राखून ठेवला आणि वर्षानुवर्ष तो तसाच पडून राहिला.
काय सांगताय, इतकी वर्ष?
हो, विचार करा त्या माणसांची काय अवस्था झाली असेल. आपलं संविधान म्हणजे आपल्या देशाचा कायदा, त्यात कलम एकवीस आहे, ते आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार देतं.
हो, माहितीये.
आणि याच अधिकारात जलद सुनावणीचा म्हणजे स्पीडी ट्रायलचा अधिकार पण येतो. कुठलीही केस वाजवी वेळेत, फार उशीर न लावता निकाली काढली पाहिजे, हा आपला हक्क आहे.
हं.
हे हुसेनारा खातून नावाच्या एका जुन्या आणि महत्त्वाच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं होतं. म्हणजे थोडक्यात तारीख पे तारीख हा आपला हक्क नाही, तर वेळेवर न्याय मिळणं हा आपला हक्क आहे.
बरे बरं.
आता कायद्यात अजून एक गोष्ट आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे सी आर पी सी नावाचा कायदा आहे, त्यात कलम तीनशे त्रेपन्न आहे.
अच्छा.
ते खालच्या कोर्टांना म्हणजे जिल्हा किंवा तालुका कोर्टानं निकाल वेळेत द्यायला सांगतं. पण गंमत म्हणजे हायकोर्टासाठी असा स्पष्ट नियम नव्हता की निकाल किती दिवसात द्यायचा.
अरे.
म्हणजे असं कसं?
हो हो.
त्यामुळे अनेकदा निकाल राखीव ठेवले जायचे आणि वर्षानुवर्ष प्रलंबित राहायचे. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाचा हा ताजा आदेश खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी देशातल्या सगळ्या हायकोर्टांना सांगितले आहे की बाबांनो, तुमच्याकडे ज्या ज्या केसेसची सुनावणी पूर्ण झाली आहे पण तुम्ही निकाल अजून दिलेला नाहीये, म्हणजे निकाल राखून ठेवला आहे, त्या सगळ्या केसेसची सविस्तर माहिती आम्हाला एकतीस जानेवारीपर्यंत सादर करा.
हं. हां. अरे वा.
ही एक प्रकारे सगळ्या हायकोर्टांना विचारलेली झाडाझडतीच आहे.
अरे वा, म्हणजे ही तर मोठीच गोष्ट झाली. पण फक्त माहिती मागवल्याने खरंच फरक पडेल का? म्हणजे हायकोर्ट आता पटापट निकाल देतील?
फरक पडणार नक्कीच. बघा, जेव्हा सर्वोच्च न्यायालय स्वतः लक्ष घालतं तेव्हा त्याचा दबाव हायकोर्टांवर येतोच.
हो, ते तर आहेच.
आता त्यांना कळेल की आपले प्रलंबित निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या नजरेत आहेत. त्यामुळे ज्या केसेसचे निकाल उगाचच धूळ खात पडले होते त्यांना आता गती मिळेल अशी दाट शक्यता आहे.
हम्म.
सामान्य माणसाला, शेतकऱ्याला वेळेवर न्याय मिळण्याच्या दृष्टीने हे खूप सकारात्मक पाऊल आहे. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल.
नक्कीच. म्हणजे आता थोडा दिलासा मिळाला म्हणायचा. असा अनुभव आपल्यापैकी कोणाला आलाय का? म्हणजे सुनावणी झालीय पण निकालाची वाट बघताय. तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता दुसरा प्रश्न.
समजा एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या वादाची केस हायकोर्टात आहे आणि निकाल रखडलाय, तर तो या नव्या निर्णयाचा फायदा कसा घेऊ शकतो?
उत्तम प्रश्न आहे हा. बघा, जर तुमची केस हायकोर्टात असेल, सुनावणी पूर्ण झाली असेल आणि निकाल अनेक दिवसांपासून किंवा महिन्यांपासून प्रलंबित असेल, तर तुम्ही तुमच्या वकिलामार्फत कोर्टाला एक अर्ज देऊ शकता.
हां. अच्छा, अर्ज द्यायचा.
हो, त्या अर्जात या पिलापाहण विरुद्ध झारखंड राज्य खटल्यातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा संदर्भ द्यायचा आणि विनंती करायची की आमचा निकालही लवकर जाहीर करावा.
हम्म हम्म हम्म.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचा आधार घेतल्यामुळे तुमच्या विनंतीला नक्कीच वजन प्राप्त होईल.
म्हणजे कोर्टाला कळेल की असा आदेश आहे वरून.
अगदी. हे लक्षात ठेवलं तर पुढे नक्की फायदा होईल.
भारीच की. म्हणजे आता सामान्य माणूस पण या मोठ्या निकालाचा आधार घेऊ शकतो. महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच तुमच्या सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरे मिळवण्यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि हो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता वेळ झालीय एका छोट्याशा गमतीशीर प्रश्नाची. पाहूया तुम्ही किती लक्ष देऊन ऐकत आहात.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टांना प्रलंबित निकालांची माहिती कधीपर्यंत सादर करायला सांगितली आहे? आठवते का ती डेडलाईन? तुमचं उत्तर कमेंट करा किंवा मनात ठेवा. पाहूया शेवटी तुमचं उत्तर बरोबर आहे का.
आता मी तुम्हाला तीन चार महत्त्वाच्या व्यावहारिक टिप्स देतो, ज्या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील.
हो, सांगा ना.
पहिली टिप, जर तुमची केस हायकोर्टात प्रलंबित असेल आणि निकाल राखीव असेल, तर लगेच तुमच्या वकिलाशी बोला.
हं.
त्यांना या पिलापहान केसबद्दल सांगा आणि निकाल लवकर लावण्यासाठी अर्ज करण्याची विनंती करा. अनेकदा वकील मंडळींनाही या ताज्या निकालांची माहिती नसते, त्यामुळे तुम्ही पुढाकार घेणं महत्त्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे आपणच सांगावं लागेल त्यांना.
हो, एका प्रकरणात आमच्या एका अशिलाने स्वतःहून माहिती काढून वकिलामार्फत अर्ज केला आणि सहा महिने रखडलेला निकाल पंधरा दिवसात लागला.
अरे वा.
दुसरी टिप, फक्त हायकोर्टच नाही तर खालच्या कोर्टातही तुमची केस खूप रखडत असेल तर तुम्ही जलद सुनावणीसाठी म्हणजे स्पीडी ट्रायलसाठी अर्ज करू शकता.
हं.
कलम एकवीसचा आधार घेऊन तुम्ही विनंती करू शकता की केस लवकर चालवावी, उगाच तारखा पडू देऊ नका.
बरोबर.
आणि तिसरी टिप, नेहमी आपल्या केसच्या तारखांना काय झालं याचा तपशील वकिलाकडून घ्या. केस कुठल्या स्टेजला आहे, पुढे काय होणार आहे याची माहिती ठेवा.
हो, हे महत्वाचं आहे.
आपण जागरूक राहिलो तर प्रक्रिया लवकर व्हायला मदत होते, नाहीतर अनेकदा वकील बघून घेतील यावर अवलंबून राहिल्याने विलंब होतो.
अगदी खरंय. वाव, या टिप्स खरंच खूप महत्वाच्या आहेत. आता येऊया आपल्या मिनी क्विजच्या उत्तराकडे.
हं.
तर सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टांना प्रलंबित निकालांची माहिती कधीपर्यंत सादर करायला सांगितली आहे? बरोबर उत्तर आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
अगदी बरोबर.
ज्यांनी बरोबर ओळखलं त्यांचं अभिनंदन. ही तारीख लक्षात ठेवा, कारण यामुळे आपल्या न्यायव्यवस्थेत एक सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे.
तर आज आपण पाहिलं की कोर्टातल्या विलंबाला आळा घालण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने कसं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे.
हो.
जलद सुनावणी हा आपला मूलभूत हक्क आहे आणि एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख का महत्त्वाची आहे हेही आपण समजून घेतलं.
बरोबर.
लक्षात ठेवा, महसूल शाही यूट्यूब चॅनलवरील योग्य माहिती आणि आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने तुम्ही कायदेशीर प्रक्रिया अधिक चांगल्या प्रकारे समजू शकता आणि तुमच्या हक्कांसाठी आत्मविश्वासाने लढू शकता. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत खात्रीशीर मार्गदर्शन हवंय, मग महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहायला आवडेल? जमिनीचे वाद, वारसा हक्क, सरकारी योजना की अजून काही? तुमचे सुचवलेले विषय कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्ही त्यावर नक्की विचार करू.
हो, नक्की सांगा.
हा व्हिडिओ कसा वाटला? माहिती उपयोगी वाटली का? कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळी आणि गरजूंपर्यंत नक्की पोचवा, शेअर करा.
हो, शेअर करा नक्की.
आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.